बार्शी येथील कृषी उत्पन्न बाजार समितीतील लिपिक जेवण करून रेल्वे स्थानक रस्त्यावरून घरी जात असताना दोघांनी भोसले चौकात अडवून आम्हा अजून दारू प्यायची आहे असे म्हणाले. त्यावेळी पैसे नाही म्हणताच त्यांनी बियर दारूच्या 3 बाटल्या डोक्यात घालून जखमी केल्याप्रकरणी बार्शी शहर पोलीस ठाण्यात दोघांविरोधात गुन्हा दाखल झाला आहे. औदुंबर राऊत राहणार गाडेगाव रोड, किरण शिंदे राहणार अमन चौक अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. वैभव विक्रम बोधले वय 32 वर्षे राहणार नाईकवाडी प्लॉट उपळाई रोड यांनी फिर्याद दाखल केली आहे. ही घटना मंगळवारी पहाटे 3 वाजता घडली. वैभव बोधले MH 13 CM 2006 या दुचाकीवरून पहाटे 2:30च्या सुमारास जेवण करण्यासाठी रेल्वे स्टेशन रोड मुलगेमळा येथील हॉटेल आदर्श येथे गेले होते. त्यावेळी तिथे अगोदरच ओळखीचे औदुंबर राऊत जेवणासाठी आलेला होता. त्याच्यासोबत किरण शिंदे होता. त्यांचे जेवण झाल्याने माझ्या अगोदर हॉटेलमधून निघून गेले. त्यानंतर पहाटे 3च्या सुमारास जेवण झाल्यानंतर दुचाकीवरून घरी जात असताना भोसले चौक येथे आलो तेव्हा तिथे औदुंबर राऊत, किरण शिंदे उभे होते. मला पाहताच औदुंबर यांनी हाक मारल्याने मी थांबलो. माझ्याजवळ येत मला आणखीन दारू प्यायची आहे, मला पैसे दे असे म्हणाला. तेव्हा त्यास माझ्याकडे पैसे नसल्याचे सांगितले असता त्याने मला शिवीगाळ करून त्याचे स्कूटी गाडीची डिक्कीमधून 3 बियरच्या बाटल्या काढून माझ्या डोक्यात मारून बाटल्या फोडल्या. जोरात लाथा मारून मोटारसायकलच्या खाली ढकलून दिले. डोक्यात डाव्या बाजूला मानेवर, डाव्या पायाच्या टाचेजवळ जखमा होऊन रक्तस्राव झाला. त्यानंतर दोघेजण स्कूटीवरून निघून गेले. खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत असे फिर्यादीत म्हटले आहे.